होश में आओ, होश में आओ. अशोक ढोलेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे अशोक ढोलेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे अशोक ढोलेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल केलाच पाहिजे,
केलाच पाहिजे, केलाच पाहिजे.
अरे पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल केलाच पाहिजे,
केलाच पाहिजे, केलाच पाहिजे.
अरे गृहमंत्री महोदय होश में आओ,
होश में आओ, होश में आओ. केलाय त्यांनी त्या धर्माच्या देवी देवतांचा अपमान देखील केलेला आहे. हा जो अपमान या महाविद्यालयात चालवला जात आहे, या अपमानाचा निषेध करण्यासाठी आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. हे जे अशोक ढोले नावाचे जे इथले प्राध्यापक आहेत, त्यांनी चालू वर्गात विद्यार्थ्यांच्या देखत आपल्या हिंदू धर्मातील देवी देवतांचा अपमान केला. त्यांनी त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य देखील केलं. मला आता इथे उभा, आज आपण या पुणे शहरामध्ये उभे आहोत, हे पुणे शहर विद्येचं माहेरघर म्हटलं जातं आणि सिम्बायोसिस महाविद्यालय हे महाविद्यालय म्हणून ज्ञानाचं मंदिर आहे आणि एका ज्ञानाच्या मंदिरात जर अशा गोष्टी घडत असतील, असे धर्म परिवर्तन करण्याचे यांच्याकडून काही प्रयत्न कुठला प्राध्यापक करत असेल तर सिम्बायोसिस महाविद्यालयाचं जे प्रशासन आहे आणि त्याचबरोबरीने पोलीस प्रशासन आहे यांनी वेळोवेळी कठोर कारवाई केली पाहिजे.
हा बोला ना. हा, नाही नाही नाही. काय बघू आता, सुरू आहे आंदोलन सुरू आहे सिम्बॉयसिसच्या इथं.
राजीनामा घेतलाच पाहिजे,
हो, बघू आता काय पुढं. हो.
आणि इथे अजून एक प्रश्न,
अशोक ढोलेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अशोक ढोले होश में आओ.
गेल्या काही दिवसात
नहीं सहेगा हिंदुस्तान.
गेल्या काही
मध्ये गेला होता, नेमकं काय पोलिसांनी ॲक्शन घेतली आणि काय तुम्हाला आश्वासन दिलं?
काल आम्ही 6:30 म्हणजे पहाटे आज 6:30 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये होतो, आमचे कार्यकर्ते होते, परंतु पोलीस प्रशासनानं कोणतीही दखल घेतली नाही. आमची समजूत काढण्यात आली की या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल करू, परंतु अजूनही FIR register झालेले नाहीये आणि FIR register न झाल्यामुळं पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई न केल्यामुळं आज सिम्बायोसिस महाविद्यालयावरती आम्हाला आंदोलन करावं लागतंय आणि संबंधित प्राध्यापक अशोक ढोले याला निलंबनाची मागणी आणि गुन्हा दाखल मागणी करण्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी निदर्शनं करतोय.
सिम्बॉसिस कॉलेज प्रशासनाच्या वतीने तुम्हाला काही आश्वासन किंवा काही बोलणं झालंय का तुमचं?
आम्ही काल सिम्बायोसिस प्रशासनाच्या माननीय प्राचार्यांसोबत त्या ठिकाणी संपर्क केला. त्यांनी सांगितलं की 7 दिवसानंतर आम्ही कारवाई करू, परंतु हा प्रकार एकदम निंदनीय आहे. हिंदू देवदेवतांबद्दल अशा पद्धतीनं बोलणं निंदनीय आहे. त्याच्यामुळं संबंधित व्यक्ती जर त्या ठिकाणी अशाच पद्धतीनं वर्षभर विद्यार्थ्यांना ब्रीफिंग करतोय, हिंदू देवधर्माच्या संदर्भामध्ये, देशाच्या संदर्भामध्ये चुकीचं वक्तव्य करतोय, तर त्याच्यावरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे आणि गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे तुमची काय मागणी आहे नेमकी?
माननीय गृहमंत्री महोदयांना आम्ही वारंवार सांगू इच्छितो या माध्यमातून की संबंधित जे काय कोणी अधिकारी आहे, पोलीस अधिकारी आहेत, त्यांना कायदेशीर कारवाई करण्याची त्या ठिकाणी आदेश द्यावेत. संबंधितांवरती तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे. देशातील आणि समाजातील या देवदेवतांच्या संदर्भामध्ये कुणालाही अशा पद्धतीने वक्तव्य करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही.
गुन्हा दाखल झालाच नाही तर ABVPची काय भूमिका असेल पुढची?
गुन्हा दाखल झाला पाहिजे याच्यासाठी तर आंदोलन करतोय आम्ही, कारण काल आम्ही त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला याच्यासाठीच होतो की गुन्हा दाखल व्हावा. त्यांनी पोलिसांनी सहकार्य केलं नाही, गुन्हा दाखल केला नाही, त्याच्यामुळे नाईलाज असो आम्हाला या ठिकाणी निदर्शनं करावं लागली. त्याच्यामुळे गुन्हा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील.
सर, नाव सांगा आणि काय कारवाई करतो आपण?
मी प्राचार्य Rishikesh Soman, Symbiosis College of Arts and Commerce. आणि हा काल इन्सिडन्स आमच्या निदर्शनाला आणल्यानंतर आम्ही लगेच कारवाई करून टीचर अशोक ढोले यांना सस्पेंड केलेलं आहे आणि त्यांच्यावरती इन्क्वायरी कमिटी बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण अशा पद्धतीचं बोलणं हे आम्हालाही मान्य नाही आहे आणि संस्था त्याला कधीही सपोर्ट करणार नाही. त्यामुळे इमिजिएट कारवाई म्हणून आम्ही त्यांना सस्पेंड केलेलं आहे.
कधीचा हा व्हिडिओ आहे, कधीचा आहे काय?
तो माहीत नाही, कारण त्या लोकांनी आम्हाला जो दिला व्हिडिओ तो कधीचा व्हिडिओ आहे माहीत नाही मला, पण आधीचा व्हिडिओ होता, म्हणजे काल त्यांनी फक्त आमच्या निदर्शनाला आणून दिला.
ढोले सर कधीपासून आपल्या सेवेत होते?
ढोले सर 18 वर्ष आहेत आमच्याकडे इथे आणि आत्तापर्यंत कधी असं इन्सिडेंट झालेलं नव्हतं किंवा त्यांच्याबद्दल अशी कधी काही तक्रार नव्हती, त्यामुळे आम्हालाही थोडं आश्चर्य वाटलं. पण म्हणून ते जे बोलले त्याचा काही आम्ही सपोर्ट करू शकत नाही.
परमनंट एम्प्लॉय होते?
हां, हिंदी.
विषय काय शिकवतात?
हिंदी
हिंदी विषय शिकवतात. मी कुठला धडा होता काही?
नाही, तसं काही रेफरन्स नाही आहे त्याच्यामध्ये.
काहीच नाही. हिंदी में बताइए क्या हुआ?
अच्छा, मैं
ॲप्लिकेशन हे माननीय पोलीस उपायुक्त DCP Gill साहेबांकडे दिलेलं आहे आणि त्याच्यावर जो आरोपी आहे म्हणण्यापेक्षा जो प्रोफेसर आहे त्याच्या विरुद्ध कडक कारवाई व्हावी, अन्यथा आम्हाला अन्य मार्ग करावा लागेल असं त्यात लिहिलेलं आहे. सदरचं ॲप्लिकेशन हे सरांनी डेक्कन पोलीस स्टेशनला फॉरवर्ड केलेलं आहे आणि त्याची इन्क्वायरी चालू आहे आणि कायदेशीर प्रक्रिया त्याबाबत चालू आहे.
गुन्हा दाखल होईल?
कायदेशीर प्रक्रियेमध्ये जर का त्याच्याविरुद्ध योग्य तो पुरावा निर्माण झालास गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात येईल.
आतापर्यंत काय चौकशी झाली? आपण त्यांना बोलावून घेतलं होतं, किती तास ठेवलं होतं?
सध्या कायदेशीर प्रोसिजर चालू आहे, त्यामध्ये मी काही बोलू शकत नाही.